पवारांचा लाव रे तो व्हिडीओ, देवेंद्र फडणवीस यांचा शरद पवार यांच्यावर पलटवार. दहा वर्षात भाजप सरकारने जनतेसाठी काय केलं हे सांगावं, अशी टीका शरद पवार यांनी भाजप सरकारवर केली आहे. सध्या लोकसभा निवडणुकीवरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये चांगलीच जुंपली आहे. शरद पवार यांनी एका सभेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे व्हिडिओ दाखवले होते. त्यानंतर आता पवार यांनी दाखवलेल्या व्हिडिओवर देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी म्हटलं आहे की शरद पवार यांचे व्हिडिओ दाखवले नाही तर त्यांनी किती कोलंट उड्या घेतल्या ते कसे कळेल, अशी टीका उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवार यांच्यावर केली आहे. लोकसभा निवडणुकीत भाजपचा पराभव होणार हे त्यांच्या लक्षात आलंय, असं शरद पवार यांनी म्हटलं होतं. नरेंद्र मोदी, अमित शाह आणि देवेंद्र फडणवीस हे फक्त माझ्यावर टीका करतात. दहा वर्षात भाजपनं काय केलं ते जनतेला सांगावं, असं आवाहन शरद पवार यांनी भाजप नेत्यांना केलं आहे. तर मंडळी, यावर तुमची प्रतिक्रिया काय आहे हे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.